धनिकांची निवडणूक म्हणत युवा कॉमनमॅन मंगेश नेरुळकर यांचा टोला. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत यावेळीही धनिकांचा प्रभाव अधिक दिसत असून युवा बुद्धिजीवी, संवेदनशील इच्छुक उमेदवारांची कोंडी होत असल्याची खंत व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पनवेल शहर जिल्हाध्यक्ष मंगेश नेरुळकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
युवक.
यंदा धनशक्ती विरोधात युवा जनशक्तीचा लढा पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत पाहायला मिळत असल्याची सूचक माहिती देत त्यांनी विरोधकांना इशारा दिला. धनशक्ती विरोधात युवा जनशक्तीचा लढा युवकांच्या समोर प्रेरणादायी ठरावा म्हणून मंगेश नेरुळकर हे स्वतः निवडणुकीच्या लढाईत उतरणार असून त्यांच्या या निर्णयामुळे अनेक युवकांना लोकसेवेच्या या राजकीय निवडणूक प्रक्रियेत मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी प्रेरणा मिळेल अशी भावनाही त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली. सामाजिक जीवनात युवा उमेदवारांच्या पुढे अनेक आव्हान, संघर्ष उद्भवत प्रचंड विरोधाभास पाहायला मिळत असल्याचे सांगत ही निवडणूक फक्त पैसेवाल्यांनीच लढवायची का, असा गंभीर प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. पनवेल महानगरपालिका प्रभाग एकमधून यंदा युवा नेते मंगेश नेरुळकर यांच्या पाठीशी असलेली युवा शक्ती म्हणजेच अठरा ते पंचवीस वयोगटातील जेनझी वर्ग मोठ्या संख्येने समर्थनात असल्याने सध्याची प्रभाग एकमधील निवडणूक चुरशीची व निर्णायक ठरेल अशी शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे.
यंदा मतदार म्हणून जबाबदार नागरिक आमच्यासारख्या युवांना साथ देतील. परिणामी ही निवडणूक जनतेने मनावर घेतल्यास लोकशाहीच्या लोकोत्सवात आपल्या जबाबदारीतून यशस्वीपणे पार पाडेल.